नमस्कार, आपण पाहतो सिंहरास. सिंह राशीतलं आपण आज पाहूया मघा नक्षत्र. सिंहाचा स्वामी आहे रवी आणि मघा नक्षत्राचा स्वामी आहे केतू. या दोन्ही गोष्टीमुळे ह्या व्यक्ती ह्या उग्र असतात. उग्र म्हणजे कशा, तर पटकन संताप येणाऱ्या. त्याचबरोबर ह्या व्यक्ती ज्या असतात ना, ह्यांची मतं खूप ठाम असतात. ती स्वतः आपली मतं फार क्वचित बदलतात, म्हणजे बदलतच नाहीत असं आपण सहजच म्हणू शकतो. मघा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती असतात ना, त्यांची महत्वाकांक्षा खूप मोठी असते. पण त्याचबरोबर चांगलं असं असतं की त्या रवीमुळे महत्वाकांक्षा पूर्ण करण्याची पण ती क्षमता असते ना, ती त्यांची असते. त्याचबरोबर ही व्यक्ती असतात ना, ह्या स्वयंपूर्ण असतात, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणाऱ्या अशा प्रकारच्या ह्या व्यक्ती असतात. म्हणजे दुसऱ्यांवर फारसं अवलंबून राहणं यांना आवडत नाही. त्याचबरोबर ह्या लोकांना पिढीजात जे असतं ना, म्हणजे चांगलं किंवा वाईट दोन्हीही यांना सहज मिळतं. म्हणजे जर पिढीजात एखादे मोठा व्यापारी असेल, सोन्याचा व्यवसाय असलेला किंवा कुठल्याही प्रकारचा पिढीजात जो व्यवसाय असतात ना, त्या व्यवसायामध्ये ह्यांना सहज साध्य होते किंवा सहज यश मिळतं असं आपण म्हणूया. त्याचबरोबर पूर्वजांचं काही कर्ज असेल तर तेही यांना फेडावंच लागतं. मघा नक्षत्राला जन्मलेल्या व्यक्ती असतात ना, त्या सिंह राशीचा तत्वनिष्ठपणा अतिशय सांभाळून किंवा तो जपून किंवा पुढे नेणारे असतात जनरली. त्याचबरोबर ना एक अजून बघण्यात आलेलं आहे की केतू जो असतो ना, म्हणजे मघाचा जो स्वामी असतो ना, त्यामुळे ना त्यांची वृत्ती थोडी त्यागी असताना दिसून येते. आता त्यागी म्हणजे काय, सर्वसंग परित्याग वगैरे असं नाही, पण कधी कधी असं होतं बघा, आपण घरात खूप माणसं असतात तर त्यावेळी काहीतरी पदार्थ संपत आलेला असतो किंवा एखादी गिफ्ट आपण आणतो, अंदाज चुकतो आणि एखाद्या व्यक्तीला, एखाद्या माणसाला असं वाटतं की ह्याला नाही देऊ शकणार असं वाटतं जेव्हा, तेव्हा ती जर व्यक्ती मघा नक्षत्रावर जन्मलेली असेल ना, तर ती सांगेल ठीक आहे, अरे एवढं काही फरक पडत नाही, आत्ता नको, पुढच्या वेळी आपण बघू. म्हणजे थोडक्यात काय, तर let go करणारे असतात, म्हणजे सोडून देतात गोष्टी. असं ते फार ती गोष्ट अरे मला नाही मिळाली असं नाही म्हणणार. पण त्याचबरोबर ह्याची दुसरी बाजू पण अशी आहे ना की आता समजा त्याग केलाय पण जर अवेलेबल असेल ना, तर तीच गोष्ट त्याच हक्काने ती लोक मागून घेतात. म्हणजे हेही खूप छान गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये, है की नाही. मघा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची शरीरयष्टी ही अतिशय उत्तम असते, म्हणजे मजबूत बांधा असतो ना तशा प्रकारची असते. आणि त्याचबरोबर ही लोकं हिंमतवान असतात. त्यामुळे काय होतं, अशी मजबूत शरीरयष्टी आणि मनाची जोरदार हिंमत ह्या गोष्टीमुळे ना कधी कधी ही लोकं नको ते धाडस करून बसतात.
आता त्याच्यात यश मिळावं की अपयश हे ती ती वेळ ठरवते. पण बऱ्याचदा धकून जातात गोष्टी, निघून नेल्या जातात, म्हणजे असं काही फारसं नुकसान होताना ह्यांचं दिसत नाही. I am the great हे सिंह राशीचं जे तत्व आहे ना, ती ही मघा नक्षत्रवाली प्राणपणाने सांभाळतात, त्याला पुढेच नेतात आपण असं म्हणूया. आणि ते थोडं गर्विष्ठपणाकडे जाताना दिसून येतं. ह्यांचं दिसणं, बोलणं, चालणं हे सगळं ना असं ऐटबाज असतं. म्हणजे दिसतात रुबाबदार, असे चालताना पण ना असं सिंह कसा दिसतो, ऐटदार दिसतो ना चालताना, तसं हे चालताना खूप रुबाबदार आणि ऐटदार दिसतात. मघा नक्षत्र जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, त्यांच्याशी बोलताना जरा जपून बोलावं, किंवा जपून म्हणजे त्यांचा मूड बघावं, व्यवस्थित आहेत का, त्यांचं आत्ताचं ॲटमॉस्फिअर किंवा काय, हे नीट लक्ष द्यावं आणि मग बोलावं. कारण ना ही लोकं खूप विक्षिप्त आणि लहरी असतात. म्हणजे काय गोष्ट ह्यांना कुठे लागेल आणि काय कशावरून ह्यांचा अपमान होईल हे आपण सांगू शकत नाही. बरं, ही लोकं स्पष्ट व्यक्ती असतात, त्यामुळे जर ते खटकलं, काही नाही जमलं ना, तर ते तुमचा अपमान करणार आणि करणारच हे नक्की. तुम्ही कोणीही असा, त्याच्याशी काही त्यांना घेणं देणं नसतं. त्याचबरोबर ह्या व्यक्तींना वाद घालण्यात अतिशय पटाईत असतात. म्हणजे हे किती वेळ कसाही मुद्दा असू दे नसू दे, वाद सहज घालू शकतात. मघा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, ते पटकन कोणावर विश्वास ठेवत नाहीत. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक काय संभाषण म्हणू, प्रत्येक ओळखीमध्ये, नवीन ओळख असू दे जुनी असू दे, आपलं स्वतःचं हित जर असेल तरच ती ही गोष्ट, तो क्षण, ती वेळ, ती माणसं, ती जागा, हे जे काय जपतात ना, ते स्वतःचं हित असेल तर आणि तरच जपतात. या चांगल्या गोष्ट असते या माणसांविषयी. आता तुम्ही म्हणाल एवढे सगळा स्वभाव असा सांगितला, पण बरोबर आहे. ही लोकं थोडीशी अहंकाराकडे जाणारी का असतात ना, तर ही लोकं स्वतःच्या परिश्रमाने मोठी होतात, यशस्वी होतात. म्हणजे ह्या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती फार क्वचित नाहीच जवळजवळ असं म्हणा, ह्या कायम यशस्वी असतात. आता यश हे आपल्याकडे जे असतं ना, हे प्रसिद्धी आणि पैसा यांनीच मोजलं जातं. आणि ही लोकं प्रसिद्धही असतात आणि पैसेवाले देखील असतात, त्यामुळे ती यशस्वी मानली जातात. आता स्वभाव जो आहे ना, थोडंसं आपण दुर्लक्ष करता आलं पाहिजे आपल्याला, किंवा ह्या लोकांशी जुळवून घेतलं तर आपला खूप फायदा होऊ शकतो ह्या लोकांकडून. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. Thank you.